जिल्हास्तरीय पत्रकार विचार मंथन शिबिर व सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून जिल्हास्तरीय पत्रकार विचार मंथन शिबिर व सत्कार समारंभाचं आयोजन बुधवार रोजी श्री महालक्ष्मी संस्थान, देऊळगाव वळसा इथं करण्यात आले होते. कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा संजय भाऊ राठोड हे होते. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी यवतमाळ श्री विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची उपस्थिती होती. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार. तो लोकांच्या समस्या, अडचणी व महत्त्वाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी सुनील भाऊ चिरडे, सुनीता जयस्वाल, आनंद नालंदा भरणे, भाई अमान, दिनेश सुकोडे, शिवप्रकाश मुळे, डॉक्टर मनोज राठोड, डॉक्टर उत्तम राठोड यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शेकडो लोकांची उपस्थिती होती.